बऱ्याच भगिनींना KYC केल्यानंतर योजनेचा हप्ता बंद होणार हा प्रश्न पडत आहे आणि याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर अनेक महिलांनी मेसेज केला आहे की KYC पूर्ण केल्यानंतर सुद्धा पैसे खात्यात येत नाही. सरकारने माहितीनुसार खालील महिलांना सदर योजनेचे पैसे हे मिळणार नाहीत. तोच तक्ता आता आपण बघूयात. यातील पहिली अट म्हणजे ज्या महिलेचा म्हणजे लाडक्या भगिनीचे पती ITR किंवा टॅक्स पे करत असतील किंवा स्वतःच्या नावावर टॅक्स पे असेल तर अशा महिलांना यापुढे लाभ मिळणार नाही. त्याच्यातला नंबर 2, ज्या घरात 2पेक्षा जास्त महिला लाभ घेत आहेत. त्याच्यानंतर पती वडील यांच्या नावावर चारचाकी वाहन आहे. घरात एक विवाहित आणि एक अविवाहित महिला असल्यास फक्त एकालाच लाभ. पती किंवा वडील शासकीय कर्मचारी असल्यास त्यांना देखील या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. महिला इतर पेन्शन योजनेचा लाभ घेत असल्यास, तसेच ज्या महिला PM किसान योजनेच्या लाभार्थी असतील अशा महिला देखील सदर योजनेतून बाद होणार आहेत. आणि शेवटची अट अशी की ज्या घरात घराचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असल्यास अशा भगिनींचे देखील जी लाडकी भगिनीचा हप्ता आहे हा बंद होणार आहे. तुम्हाला हप्ता आला किंवा नाही सदर कमेंटमध्ये कळवा व अशाच शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.